नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
bajrichi bhakri बनवण्यासाठी हे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ चाळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, कारण बाजरीची भाकरीमध्ये मीठ टाकल्यावर चव फार सुंदर लागते. तर पीठ मळण्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. जास्त पाणी टाकलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, मग आपली भाकरी व्यवस्थित येत नाही जास्त पातळ झाल्यानंतर. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्या. लागेल तसं असं थोडं थोडं पाणी घ्यायचं. तर आपण आता असा थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन पीठ चांगलं एकजीव करून घेऊया. पीठ व्यवस्थित मळल्यानंतर आपल्या भाकरीचे बिलकुल तुकडे पडत नाहीत. तर पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. तर आपण आता आपल्याला ज्या साईजची भाकरी पाहिजे त्याच साईजचा आपण एक भाकरीचा गोळा बनवून घेऊया असा. तर अशा प्रकारे मी हा एक भाकरीचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण बाजरीच्या भाकरीला लावण्यासाठी हे मी तीळ घेतलेले आहेत. तर ती भाकरीचं पीठ हे ओलं असतानाच लावा, कारण ते चांगले असे चिटकून बसतात. तर असं आपण भाकरीला तीळ लावून घेणार आहे भाकरीच्या पिठाला. तर आता उलट्या बाजूनेही आपण लावून घेऊया, कारण असे लावल्यानंतर तीळ अजिबात पडत नाहीत. तर तीळ लावलेले आहेत व्यवस्थित. आता आपण हे दाबून हाताने आता आपण हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर भाकरी थापण्यासाठी तर हे असं आपण परातीवरती असं पीठ टाकून घ्यायचं आणि ही अशी भाकरी ठेव भाकरीचं पीठ ठेवायचं आणि वरूनही थोडं पीठ लावायचं, म्हणजे हाताला आपल्या भाकरी चिटकणार नाही. आणि असं हळूहळू हे आपण भाकरी थापून घ्यायची. तर अशी हळूहळू भाकरी पूर्ण अशी थापून घ्यायची, सर्व बाजूनी सारखी झाली पाहिजे.
भाकरी आपली बनवून झालेली आहे. तर तुम्हाला जर परातीमध्ये जमत नसली तर तुम्ही पोळपाटावर भाकरी थापून अशी घ्या. तीळही आपल्या भाकरीला सर्वत्र लागलेले आहेत. आता भाकरी आपण तव्यामध्ये टाकून घेऊया. तवा गरम झालेला आहे. तर भाकरी अशी पकडायची आणि जी पीठ लावलेली बाजू आहे ती अशी उलटी टाकायची. आता आपण या भाकरीला ज्या साईडला पीठ लावलेलं आहे त्या साईडला आपण असं पाणी लावून घ्यायचं. आणि आता वरची साईड सुकल्यानंतरच आपण भाकरी पलटी करणार आहे. आपण आता भाकरी पलटी करून घेऊया. वरचं पाणी सर्व सुकलेलं आहे. तर आता एका मिनिटासाठी आपण बारीक गॅसवरच भाकरी भाजण्यासाठी ठेवूया. आपण आता भाकरी मागच्या साईडने भाजली का बघूया. तर भाकरी भाजलेली आहे. तर तुम्ही या तव्यामध्ये पण पलटी करून भाकरी भाजू शकता आणि गॅसवरही भाजू शकता. तर आपण आता गॅसवरही भाकरी भाजून घेऊया. आता आपण मध्यम गॅस ठेवलेला आहे मी आणि भाकरी मी गॅसवर भाजत आहे. तर गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. तर एका जाग्यावर जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर भाकरी करपू शकते. भाकरी आता संपूर्ण आपली भाजून झालेली आहे.
तीळ लावलेली bajrichi bhakri तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.